थांब रे बैस. ए बैस, चारा टाकला का?
आत्ता चालू आहे.
हा, चारा टाकला का? नाही नाही ना, चारा टाक त्यांना गाईला. हा ए यार, तू काल मोबाईल घेतो पण?
बाबूरावला फोन तर करा.
बाबूराव मरते बा, ते बाबूरावच्या काय नाही लागले तुम्ही.
दिसत नाही, तीन चार दिवस झाले दिसला नाही तो.
बसा निवांत आता. आता ग- गाई पाणी पाजल्या सख्या तुला म्हणलं चला आलो.
हा ठेवा मजा जायचं. हा हा
कुठे जायचं आपल्याला?
का रे?
घरी आपल्या काय
ए काय आहे हे? का आणलं करून ये सोंग?
Who's this?
अरे बायको ठेव हा बायको.
हा बायको
Baburao, who's this?
हा हे मित्र आहे मावाले मित्र,
You mean friend?
सख्या सांग रे बायको.
फ्रेंड फ्रेंड. हा माझे फ्रेंड आहे
हा चाल.
ॲक्शन.
मी काय म्हणते, मध्ये मध्ये मी इंग्लिश शब्द घेणार आहे.
हा
ॲक्शन.
ए हा
ये ना, मित्र आहे मावाले, फ्रेंड आहे मावाले.
Friend
हा
याय
is very black man.
हा एकदम काळे, एक काळा आहे, एक सटकेले, एक चांगला आहे, डोक्यावर पडेल आहे.
हा ब्लॅक आणि हा याचा
सटकेला means I don't know.
म्हणजे डोक्यात नाही. हा
This is
हा ये ये हा
okay. She is not any teeth.
यायचे गेले एका रट्ट्यात पाडले एकानं.
काय रट्ट्यात पाडली?
रट्ट्यात पाडले.
तुझं तुझं तरी आहे की एक दात? हा
पण तुम्हाला गाड सवय का अशी गाडची जोडीने चाललं का तुम्हाला पावत नाही का?
काय नाही नाही, कुठून आणले?
हे कोण आले फॉरेनचं आणले पाखरू.
काय लय जोरात आहे रे.
ए हात लागला.
Darling, she touch me.
Touch me. हा
काय
Oh hi Mithu Mithu.
मिठू,
अरे
He touch.
ए मिठू गप्पा आहे.
नाही काय भारी मॉडेल आणलं पण या-
ए अरे गप्प वाचा रे, आणाव कडे गाडची बाग करू बायका.
हा
Please shut up. You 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 don't touch me, please.
हा
काय
A please don't
You you
म्हणते ती?
touch me यार,
ए
don't touch me, darling, darling, darling.
don't touch me Baburao, don't touch me.
Please, please help me.
बरं तुम्ही व्यवस्थित बोला रे.
हम्म.
काय बरं मी करून आणले कशी काय वाटेल तुम्हाला?
एकदम भारी.
पण तिची ना भाषा कळत नाही बरं का भाऊ.
नाही का?
नाही रे.
मला कळा ना ती काय देऊ राहिली काय आम्हाला काय देत होती की काय काय
<laughs> आणि मग अरे मलाच कळत नाही अजून, मला अजून वर्ष लागेल तिची भाषा शिकायला.
असं का?
आता मी पण बा कामापुरती आणली.
मला इंग्लिश येत नाही ना.
Darling, she
आपली हे काम होईल ना?
which काम?
ते ते
ते means which?
हा ते होईल, ते ते नाही काय
झोपणे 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 काम होईल का?
Sleeping
Okay, sleeping, sleeping. Okay, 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 okay. Yes, yes, yes.
रात को, रात को रात को
I I do this. I do this.
Action.
Sleeping.
Sleeping.
हा
Okay, okay. I I do this. <laughs>
हा
I am night coming you and me to to sleeping.
म्हणजे स्लीपिंग नावाला दूध ते म्हणते
हा
Two sleeping.
sleep Sleeping. हा
yes yes, I am right, I I am right.
Darling, I I don't do this.
कोण
He tell me ki you and he is together sleep with me.
ए चाल जाऊ दे मोरदे, चाल जाऊया ऊसात जाऊन येऊ.
ती ती म्हणती तुम्ही तुम्ही पण या झोपायला
कुठं?
He us.
सोबत.
म्हणजे याला बोलायला का झोपायला?
No, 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 no. I not tell you. She's a liar.
लाल ती
नाही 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 नाही.
तुमची लाळ तुझी लाळ गळती हा नको.
आहोत.
हा काय लाल? ही लाल झाली का कधी?
He is mental.
ओ झाली काय रे,
काय
काय करतोय?
काय
What happened?
हा?
Uh, she uh, she man is South Africa.
ते आउट आहे ते काय?
नाही नाही नाही, इंडिया इंडिया इंडिया.
साऊथ <laughs> नाही नाही, साऊथ आहे, साऊथ.
South Africa.
काय सांगते?
साऊथ आहे, साऊथ.
Oh, very nice.
एकदम black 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 south.
Black South. Very nice, very nice.
black नाही.
Huh? <laughs> Very nice.
काय म्हणती?
Uh,
काय तू हा घालला बरं हात लाव रे?
नाही नाही, हात लावलं आणि काय होत?
don't touch me.
काय होतं म्हणजे काय घरी तुला नाही काय
काय?
हात लावायला?
Darling, it's come.
ए इकडं वय, इकडं वय ना, आता लाव कोणत्या हाताची एखादी.
ए
ते तुमच्या
Where is
कधी बाय पा कधी पाहिले रे तुम्ही बाया?
इंग्लिश मध्ये बोलतो मी.
नाही नाही, हा नाव रे बाय बरं गाडच्या बायका घरी करून.
Where is from live?
ए थांब रे.
I am the England.
ए तू कनी काय येड्या नको करू, थांब
हा
इंग्लंड, इंग्लंडला राहते,
थोडस.
त्याचं हो थांब, त्याचं हो दे.
इंग्लंडला.
हा
हा थांब, तुला काही कळत नाही काही गोष्टी.
हा
बरं काय मराठी कळत आहे का तुला?
He touch me.
अरे मराठी नाही कळत.
नाही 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 नाही
तू नाही सण नाही होत
You don't come.
काय
तिला, फक्त माझ सण होत आहे.
What is your name?
बरं का? ए थांब, तू ये ना आता कधी घरी जाय, मग तुला घरी गेल्यावर कळल.
का बरं?
आता तुझी बायको इकडे नाही आहे, त्या पुरीला एकाचे दोन सांगतो मी.
हा
ये हे काय आणलं हे सोंग करून?
What you say?
हे सोंग काय आणलं करून
ते
ए स्वांग, तुला स्वांग दिसते का ते?
तुला? तुला शांती
काय ते येडे ये पाय, थांब गे, ये बाय, थांब रे, नीट थांब.
song.
ये ये स्वांग दिसते का तुला? सा- तू दाखव, थांब थांब थांब, दाखव ग.
नाही नाही, अरे शांती कशी आहे? हे शांती किती गोड आहे
कधी
Who's Shanti?
Shanti,
I मग ते डिलिव्हरीला गेली.
Darling, who's Shanti? Who's Shanti?
अरे डिले
Who's Shanti, darling?
अरे डिलिव्हरीला गेली ती.
Ah, delivery means baby.
हा बीबी, आपल्याला बीबी होणार.
Oh, okay. How nice.
हा आपल्याला बीबी होणार.
<laughs> Okay.
तुला लय कुठून काढील ती.
कुठून?
हा
मी काढणार तिने काढ, मी काढेल मी.
कुठून?
हा
ते कुठं आहे ना,
Okay, okay, okay. I do this. <laughs> I do this.
मला काय काम आहे का रे?
<laughs> Okay.
मी आहे ना कुठायला.
So let's go. Let's go.
हा
बरं जा आता
My home.
What is your
ती.
बरं मी काय होतं, हे बघ, माझी बायको डिलिव्हरी जाईल ना, ती एकदा डिलिव्हरी झाली ना, ती इकडं ये आ- येणार आहे ना, तोवरच ठेवणार येईल मी, मग नंतर काढून जाणार मी.
मग मग ते आमच्या सख्याकडे तरी ते.
हा सख्या किती वाटलं सख्याला बोलू नंतर सांभाळशील तुला.
हा सख्या इकडे ये रे.
सख्या इकडे लोट सख्या.
सख्या गेला तर हा आहे तू क्या
बाबू काय शांता वहिनीला माहित नाही काही?
बरे मग.
अरे माहिती नाही, ती डिलिव्हरी जाईल ती ती घरी नाही ना तोपर्यंत, जोपर्यंत त्याची डिलिव्हरी होत नाही ना तोपर्यंत ही सांभाळायची.
म्हणजे तिला फोन करून सांगितलं नाही का?
Huh. Yes.
ही ती डिलिव्हरी झाली
Huh.
Shanta वहिनीला माहिती का सांगू?
काय
ही आणली ती.
म्हणजे तू आता इकडे काढा घालायला आला का? नाही तुम्हाला पावत नाही का? का घरी येतो आल्या? येऊ का तो आल्या घरी?
हे आम्ही येणार तुझ्या घरी.
काय तू काय आलं काय काय तोड ठोकून
हा काय
Darling,
टाक तुझ्या का
तो पुरीला सांगतो थांब,
darling, you cool, you cool, you cool.
काय सांगतो?
तुझी पोरगी तुला भाकर नाही देणार.
अरे ऐक ना, इकडे, अरे ऐक ना, कायला सांगतो बोमाटा करतोय थोडे दिवस आहे फक्त.
काय?
Darling, what you shouted?
अरे काय झालं?
What happened?
हो या या काय या आपल्या का गावाचे का लोक आहे होय
अहो यांना ये हे बा, यांना कुठून उठून आणलं ये.
हा
ते कुठं उठून आलं?
Coming.
ए बाबा अरे गप ना.
Darling, please
हा
उठून
help.
ए, आता कुठं कुठं धरावं मी आता काय
आणलं?
हा हा
कळणार मला.
He is again coming here.
हम्म.
तुम्ही बी नसले का
चेक केलं म्या.
काय?
ए तू जायचं घरी.
कोण आहे काय?
असं मागून पुढून.
नाही नाही, तू जायचं घरी.
मग
थांब.
Please kiss me, please
No, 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 no.
A, A.
one time kiss.
Darling, darling, he kissed me.
Hello hello hello, तुम्ही घरी नाही का आता?
ते थोडं डोक्यात गिऱ्हाईक येते.
हो जाऊ द्या त्यांना, काय करायचं ते करू द्या, आपलं काय करायचं.
ए ते क्रॅक असो काय असो मला काय करायचंय.
हा
माझी एकदा शांत डिलिव्हरी झाली ना तिला माघारी घेऊन आलो की तिला लगेच काढून देणार मी.
हा
नाही नाही, आता असं कर, संध्याकाळी तो तुझी पोरगी कौल करील. आज रात्री माझ्याकडे राहू दे, मग
खबर
What you say?
ती घरी भांडण होईल ना.
What you say?
तेव्हा त्या रात्रभर माकडे
Oh, nice.
जाते का?
Very nice. Where? He's South Africa.
मुक्कामी
मुक्कामी मुक्कामी
Uh, Mukami means you. You tell me stay there.
नाही तर तिला वाटण मुक्का द्या, मुक्का नाही मुक्कामी.
एअर प्लेस मुका नाही मुका नाही द्यायचा.
नाही नाही,
हा मुच कटवायचा त्याच्यावर.
Ah, okay, okay.
हा
And slapping. Okay.
चला चला मुका.
बरं मी काय म्हणतो आता, यांना देऊ काढून
यायला हे काय बोलत रे, तिचं तोंड तोडू का काय तो बायकोचं?
अरे बाबा काय सांगत आहे
ऐका ना, यांना
हा
मी फक्त मा कामापुरता आणली.
देव घरी काढून आणि तिच्या पुरीला देव कळ लावून चला आपण बरोबर निघू दे. हा
हा जाऊ दे, चला
Baby.
जा जा तुम्ही जा,
ए चल
जा.
Okay, okay, okay.
बरं चल
Oh, your friend is
यायला आता
चला.
really nice, huh?
बर का, ती काजल येईल ना, तिला सगळं सांगून दे.
हा तिला देऊ एका दोन सांगून देऊ.
ती बरोबर यायला नाही काढून देईल घरातून.
चला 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 चला.
चला
वाराणसी चेक करा बरं.
चला
हम्म चल.
आईला आता आहे ना चिंचा, मम्मीला चिंचा खावीशी वाटत होत्या आता परत ते दिवसभरात आले ना, आता काय फायदा आहे चिंच? जाऊ दे, आपल्याला चटणीला काम येतील.
हो चला. ही पोर पाहते त्याच्यावाली. ए काजल, काय करू राहिली?
काय नाही, या चिंच बाळ राहिले.
अरे काय त्या बाबूरावनं पाहिलं का काय सोम करून आणलं, बायको करून आणली ना कुठून?
काय झालं? हो काका, तुम्हाला मी आधी सांगते, सगळं बोलायचं, आपल्या बापाबद्दल बोलायचं नाही बरं का, नाही तर इडच सुमडीत कोंबडी करून टाकेन तुमची.
काय काय
हा
काय चोंबडीत कोंबडी करती
म्या डोळ्यानं पाहिलं माझ्या,
काय पाहिलं
काय
ती कोण पोऱ्यांची बाई आणली ना, गळ्यात हात घालून चालला होता अख्ख्या गावातून.
म्हणजे?
काय तिला ती अशी काहीतरी भाषेत बोलायची, बा बांगार भाषेत.
इंग्लिश फाडफाड फाडफाड नुसती इंग्लिश जाऊन राहिली.
हा
अगं नुसती धरली
इंग्लिश
आम्हाला काय उमजा ना,
काजल.
एवढं माझ्या इंग्लिश बोलता येत नाही.
हा माणूस आमचा हुशार म्हणून तो थोडा दोन चार शब्द तिच्याशी बोलला, नाही तर आम्हाला तर काहीच कळा ना.
अगं लय चिपकतोय बरं का तुझा बाप त्याला.
हं?
त्या पोरीशी ना नुसती अशी धराधरी करतो.
ए लांब थांब, हात नको लावू, तू कसं आहे मला माहिती नाही.
ए
हो काका, असं काही नाही, मा बाबा असं करू शकत नाही.
अरे आहे आहे, जाय तू जाय घरी जाय, तुला घरी गेल्यावर कळालं.
मग पाय जाय घरी येईल. हा
दुसरी आई
हो
तुला आमचा
घेऊन येईल होय.
या, हो या इकडे सावलीत बसू.
विश्वास नाही ना, आमच्या
बरं मी
हो हो
तुझ्या डोळ्याने पाय.
काय म्हणते,
हा
साहेब या, सावलीत बसू या.
तुम्ही आता आहे ना मला जे सांगितलं ते माझ्या माहिती पडून देऊ नका, नाही तर आमच्या घरातलं मोठं जाळ होईल बरं का.
हा
वय तू जाय घरी, पाय घरी जाय, जाऊ दे.
नाही नाही जाऊ द्या जा, आम्ही नाही सांगणार तुझ्या याला, तू पाय आता ते मिटव, तू कसं मिटवायचं जाय
आईला पाहते ते म्हाताऱ्याकडं
वय चला. ए
जसं.
कोण बाई आणली कोण नाही.
बस बस रे. हा जाऊ जाय घरी जाय तू पाय आता.
पण करायचंय काका खरं ना?
हा
हा खरं आहे, जाऊन पाय.
पप्पी घेताना पाहिले न खरं काय
नाही नाही पप्पी नाही, आम्ही पाहिलं बायको करेल ती.
मी पाय.
जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय करायचं आता, चांगलं जोरात भांडणं होते.
चल.
She is your home?
हे बघ, हा हे भाई आपलं घर. हा हे बघ आपला Tractor.
Wow, very nice.
हा हा ये.
This, this.
हा हा डेस.
Wow, very nice.
हो हो
And so cool.
हो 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 हा, हे बघ, बस.
It's bed, na?
हा हा बेड आपल्याला झोपायला.
Uh, you mean sleeping?
Sleeping sleeping हा, याच्यावर Sleeping करायची आता आपण रात्रभर.
Okay, okay. हा.
हा,
रात्र.
ऍक्शन.
हा.
आपल्याला आता इकडंच रात्रभर स्लीपिंग करायची. हा हा.
Really?
तू आता आहे ना काय कर माहिती का, तू काहीच करू नको, स्वयंपाक करू नको, काय नको.
Huh.
मी सगळं हॉटेलमधून मागेल. हा, Parcel.
Okay. Lunch, dinner, and breakfast also.
हा हो हो हो. तो फक्त आहे ना फक्त झोपत राहायचं.
Wow. झोपत?
हा, मग स्लीपिंग.
Sleeping, sleeping. Okay, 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 okay.
हा, उठायचंच नाही.
You're right. Okay, okay.
हा, फक्त खायला उठायचं.
How nice. खायला? Means eating, eating.
ये हा.
Okay, eating ना? Okay, okay, okay.
बस, ये ये.
Uh, uh, wow.
कसं आहे, मस्त आहे ना?
Yes, it's very nice. I I so like that.
So like that ना.
हाँ.
पडते का मग खाली?
पडते?
झोपते का?
Uh, you mean sleeping?
हा, घेते का sleeping?
No, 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 not now.
नाही, मग कधी स्लीपिंग घेते?
Not. Ah, is uh, in a night?
नाईटला?
हाँ.
डेला नको?
Uh, day?
डेला घेतला का?
हाँ, हाँ. No, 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 no. Um,
हा, फॅनही चालू करू. हा, वर फॅन आहे पाय, आहे ना?
huh. Ceiling fan.
<laughs> गरम आहे वर.
Wow, how nice. And A C?
AC मध्ये.
This room.
हा हा, दिसतो लगेच.
So let's go. Huh?
आतमध्ये नको, येणच बाहेर.
No.
हा,
But I'm very hitting your.
AC मधले ना पाणी संपलंय.
It's pani?
हा, Water water AC मधलं Water संपलंय.
Water. Okay, okay.
हा
Okay, okay. Okay. Mm, darling, I was hungry.
हा, घे स्लिपिंग घे.
Sleep? No, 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 no.
A झोप झोप
I, I, I was sleep. I was hungry.
झोप झोप झोप.
No, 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 no. I'm not sleeping.
तू अशी गाडी
Ah! <laughs> Darling.
बरोबर काय
आयला खरंच आहे बाई, दिसू राहिली. कोण आहे? हं?
थांब रे, असं बघतो.
तो चष्मा आणि ती
ए बाबा.
ऐ, कोण तू?
Darling, who's she? Who's she, darling?
हा, हा.
Who is she?
काय काय काय
या काय दादा, काय आहे?
Hi.
ये तुला मम्मी आणली ना?
हा,
मम्मी.
अरे म्हणजे मला लोक सांगत होते खरं होतं ना काय ते? मग लोक सांगत होते खरं होतं ना काय?
हा हा हा.
No.
दादा, हे आता तुमचं वय आहे का बरं?
काय झालं आता, तुझी मम्मी डिलिव्हरीला गेली.
हा.
मग डिलिव्हरीला गेली म्हटलं माझं तोवर काय थांबायचं, मग तुला एक तर गोष्ट टाकेल इकडे स्वयंपाक पाण्याला कोण नाही.
हा.
म्हटलं मग तोपर्यंत करील स्वयंपाक पाणी. एकदा तुझी मम्मी डिलिव्हरी होऊन आली का मग
मम्मीने मला हॉस्टेलवरून का बोलून घेतलं माहितीये का?
काय?
तुमच्यावर तिला भरोसा नाही. ती म्हणे यो बाबा आहे ना लय चावट आहे म्हणे.
हम्म.
हा.
चावट?
तो कोणी बाया घरी घेईन घेऊन येईन म्हणे, तू त्या बापावर ध्यान राहू दे म्हणे.
अशी म्हणली तुला?
आणि याच्यासाठी तिने मला घरी ठेवलं. तुम्ही शेवटी जे करायचं तेच केलं, तुम्हाला काय पटायला पाहिजे मग. हा
Darling, who is she?
माझी मुलगी आहे, मुलगी.
Uh, uh, मुलगी means your daughter.
baby क्या बोलते बेबी? हा डॉटर.
Daughter, okay.
ए मी Daughter बॉटर नाही आहे, मी पोरगी आहे.
क्वार्टर आहे घेते का?
She is very beautiful girl.
ए, तू हात नको लावू मला.
अरे फॉरेनची ना.
Huh.
हा येतो तर मम्मी म्हण तिला.
It's very nice, so beautiful.
म्हणजे हायतावर म्हणजे
असं काय करते काय ते? आणि मग ती किती दिवस आहे तुझी मम्मी आली का डिलिव्हरी होऊन काही चालली?
I'm a your stepmother and you my daughter.
किती पैसे देऊन आणले हिला?
फसून आणायला गेले आपण, तुला काय का पुरी.
दादा म्हातारीला जर माहीत झालं ना तुमचं असं मिरची होईल ना, आणि मला वरून ती म्हणाल नाटकच घेऊन माग लागल म्हणशील तो बाप हे करीत होता, तू काय सपोर्ट करीत होती म्हणशील.
हा. बरं पाहत तिचं काय पाहत मी घाबरू नका. तिला सुखासुखी ना डिलिव्हरी होते.
अहो आता मला भाऊ आहेत.
दोन जीव दोन जीवाचा निवाडा झाला तिचा बिचारीचा. मग काही टेन्शन नाही.
हम्म.
मग हिला आहे ना मी टपकन देतो बाहेर काढून, हिला ठेवतच नाही हवं.
बाहेर means means darling.
अगं बाय आपण सेपरेट राहू बस.
Okay, okay, okay.
<laughs> म्हणजे तुला होईल
That's nice.
काय चल निघ
असं, तुला लागत तर असं
Where?
निघ इडून.
नाही, तु- तुला लागत तर असं.
हो
<laughs> I like that.
दादा निघा तुम्ही बी घराच्या बाहेर, घराच्या बाहेर निघा.
हा. कुठं नाही तिला झोपायचं आता, झोपू दे.
हा त्या गावात नाव करा होईन तुम्हाला माहिती आहे का किती वाढून ठेव किती वाढून ठेवेल माझ्या हिनं नाव तुमचं.
कोणाचं काय? कोणाचं? नाही नाव वाढवलं तिला, पण आता मी काय काय नाव घालून राहिलो का?
मग आता तुम्ही अशा बाया घरात आणून ठेवू राहिल्या, या का पंचाचं घर आहे का?
अगं तिला गावात न्यायचं तिला.
काय सोड तू हात नको लावू मला.
अगं पण मी काय होतं ऐकते का?
हा
तिला गावात न्यायचंय का आला? आपण रानात राहतोय ना.
अहो ते आपल्या गा- गावचे सरपंच त्यांनी पाहिलं तुम्हाला, ते मला साक्षात तिकडे आले बोलायला.
कोण?
सरपंच सरपंच अजून तो काय तोंड तो आपल्या गावाचा.
अजून तो काळ्या तोय होता दात पडला.
हा तो बी होता. मग आता पाहिलं का माहिती ते लोक अख्ख्या गावात दौंडी पेटी दिली तिने आता.
Darling,
अरे लोकायला ना पावत नाही मावाला काही म्हण, मावाला पाहू घ्या त्या आणि तिने जाऊ काशी करत्या, हिला सांग तिला सांग.
तुमचं लय तुमचं लय मोठं आहे म्हणून पाहत नाही ते.
मग तिला मला तिला मला काय म्हणायचं होते का, बाबरा तुम्ही काय करते, मला लगेच दोन रुपये येते, बाबा तुम्ही काय करते सगळं कळत मला. हा?
नाही तुमचं लय मोठं आहे म्हणून पाहते नाही ते, कळालं का नाव?
काय
ते काय विषय आहे आता तुम्ही ना मग हिला घेऊन ये ना, एक तर तुम्ही तुम्ही निघून जा, नाही तर काही करा, नाही तर घरातल्या मोठा झाड उभा राहील.
darling, why you shouted?
बरं राहू द्या चार एक महिने राहू दे.
Darling,
राहू दे, अगं काही नाही तू अबे गप्प तू हॉस्टेल जाई निघून होय.
अहो म्हातारी मा भेट पाहिन. मी देईन सांगून, माझ्या दादाने दिलं नेऊन घातलं म्हणून.
हा हा तुला
तुम्हाला काय करायचं तिकडं, काय ताशी करायची करा.
तू हॉस्टेलला जाय जरा.
you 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 sit here. You sit here.
ए जाय बाई तिकडं मा घरात ना म्हणजे होय तिकडं
ए गप्प तू आऊ दशे. हा हा
How does she? How does she means?
भंगार जावे.
गप पुरीला काही बोलती.
Why you shouted me?
हा झोप आता, झोप घे झोपून.
No, I'm not sleeping. I'm angry.
आहे आहे दोन चार दोन चार महिने तर घे माझ्या करू झोप.
I'm No, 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 no.
हे त्या आईचं जनावर जर शिकायचे हे इकडून गळ्यात पडलं का अडचण? हा, याला का ब्या वाटत आहे काय?
I'm hungry.
ऐ निघ तू, जाय चल निघ, नाही थांबायचं आमच्याकडे, जाय.
काय झालं?
नाही नाही, माझ्या आईचा फोन आला होता आता, ती येऊ राहिली आता वापस.
काय बरं
हा आता, हा आता पा तुमची कशी भुगा घाबरा ना आता तुम्ही.
कुठे गेलं? ए तू निघ.
Nick means means I get
माय बाईक येऊ राहिली,
जाय.
lost.
बिगर डिलिव्हरी व्हायची आताच येऊ राहिली.
हा
No, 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 you, you, you with me.
नाही नाही येत मुत काय मुत काला काला मुत
हा
No, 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 Mutu nahi, Mutu nahi, with me.
नाही मला मुत नाही. निघ निघ.
No, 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 with me, with me.
ए ते आईच्या निघते का तू?
Ah!
निघ.
Darling, darling, with me, darling, with me.
निघ. अरे निघ.
मी फोन करून सांगून दिलं दादा, मी फोन करून सांगून दिलं.
अरे तुला काय फरक पडतो का नाही काही?
हा आता पहा तुम्ही, आता तुमच्या घरी बारा वाजत आहे. तुम्हाला तुम्हाला काय वाटत मी साईन करीन तुमचं?
तुला लगेच जाऊन सांगितलं तिला, मग तिला लगेच येऊ राहिली का?
हा काय मी काय सांग,
आता फोन करू सांग, दिली दिली काढून म्हणा. अगं सांग ना आहे ते झाडे ठा गेला गेला जावल्या.
येऊ द्या आले तर तुमच्या काय भांडण येईल, मला काय घेणं आहे.
अते हा का तुला असले वाढ वाटत आहे ना?
हा मला काय करायचंय, तुम्ही काय आणले मग दुसरी बाई घरी?
हा आहे ना.
मग तुम्हाला काय कळत नाही का मग बाया काय घरी आणावे का पंचाचं घरी का?
अगं घर नाही, तू तिकडे होती हॉस्पिटलला.
अजून मा व्हायचं जायचंय, तुम्ही तर असे नाटकं करायला लागले, लोक काय म्हणतील?
अगं तो लागणार ती काल राहिली असती, लगेच काढून दिली असती माहिती का?
पण दादा तुम्हाला तरी पटायला पाहिजे, तुम्ही असे म्हातारपणाला असे नाटकं करू राहिले. हा
यायला पुरी तुला गाणं केलं इकडे कायला बोलायचं तुझ्या इकडे.
आता आहे ना तुम्ही असं म्हणा की म्हणा नाही का आता झालं भाऊ म्हणा, आता ती शांती आलं मारल्या आणि म्हणा मीच आहे ना म्हणा रानात कुठेतरी जाऊन बसतो म्हणा. अच्छा हं काय
बरं मी काय ते काजल, आता बाय तुझी आली ना तर मला लय बोलाल, हाणायला बेयची नाही. त्यापेक्षा ना मी आता कुठेतरी जातो, तोंड काळं करतो दोन दिवस, घरीच येत नाही.
नाही थांबा ना आता घरी
नाही नको नको, तो सगळे काय करून ठेवली, आता मी जातो. हा
जा नाही त्या बाई मागच जा नाही तर.
नाही आता काढून दिली तो आता तुझ्या आल्यावर सांग, तिला विचारलं होतं कुठे गेले तो बाप? हा ते म्हणा, ती म्हणले का मी दोन दिवस येत नाही म्हणून बाहेर गेले.
हा
हा आणि काढून दिली सांग.
चालेल. असे जिरले पाहिजे, बाहेरच नाही आलं पाहिजे आयला. म्हणजे माझी आई गेली आणि बाबा घरी माणसं आणतो, बाया आणि त्या, आणि मला लग्न होईल का अशाने? मला कोणी करून नेईन का? पटायला पाहिजे यायला.